Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा प्रत्येक स्त्रियांचा जिव्हाळ्याचा विषय. कोणत्या ना कोणत्या कारणास्तव सतत साड्यांची खरेदी ही होतच असते आणि एखादी नवीन साडी खरेदी करायची म्हटल्यावर सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे कलेक्शन आपण आवर्जून जाणून घेत असतो. आणि आता तर अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून रोजच आपल्याला नवनवीन डिझाईनच्या साड्या पाहायला मिळतात. साड्यांचे ट्रेंड हे नेहमीच बदलत असतात. सध्या lace work, Swarovski diamond work, sequin work, mirror work अशा साड्यांचा ट्रेंड सर्वाधिक पाहायला मिळतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या नवीन आणि फॅन्सी साडीचा पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा beautiful cotton silk partywear साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. प्रिंटेड वर्कमध्ये या साडी असून संपूर्ण साडी ही ल्युरेक्स जरी वेविंगमध्ये आहे. साडीच्या बॉर्डरवर मॅट सेक्विन वर्क आणि मल्टी थ्रेड वर्क केलेले असल्याने या साड्या खूपच ग्लॅमरस, ट्रेंडी आणि फॅन्सी दिसतात. या साडीसोबत साडीला रनिंग ब्लाऊज पीस मिळतो. डस्टी पेस्टल कलरमध्ये या साड्या येतात. जर तुम्हाला साड्यांमध्ये नेहमीपेक्षा वेगळे कलर हवे असतील तर हे कलर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. ही संपूर्ण साडी कशी दिसते त्यासाठी हा साडीचा व्हिडिओ पहा. या साडीची किंमत सतराशे ते अठराशेच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा, साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. या आधीच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या कानातल्यांची आणि सोन्याच्या कानातल्यांचे लेटेस्ट व्हिडिओ पाहिले. हे व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.